अभिवादनासाठी तीनही उमेदवार म्हणून तुम्ही एकत्र एक तर आम्ही सगळ्यांनीच आज आम्ही महाविकास आघाडी उमेदवार म्हणून फक्त नाही आलेलो पण महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आम आदमी पक्षाचेही सगळे आमचे सहकारी असतील किंवा वंचितचे आमचे सगळे सहकारी असतील आम्ही सगळेच आज एकत्र इथे आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलेलो आहोत आज शिक्षणाची काय परिस्थिती आहे आपण राज्यात बघताय आय आय टी सारख्या संस्थेमध्ये आज मुलं शिकून नि म्हणजे अतिशय स्वतःच्या मेरिटवर उत्तीर्ण होत आहेत पण पस्तीस टक्के मुलांना नोकऱ्या मिळत नाही आहेत त्यानंतर शेतीचा काय परिस्थिती आहे म्हणजे माझ्या आणि अमोलदादांच्या लोकसभा मतदारसंघात गेल्या एक वर्षामध्ये कांद्याच्या बाबतीत काय आमची भूमिका आणि का काय ह्या सरकारनी सगळं उद्ध्वस्त करून ठेवलं आहे आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे म्हणजे त्यांनी तर ते इतकं चुकीचं काम केंद्र सरकारने केलं आहे की जेव्हा आम्ही दोघांनी कांद्याच्या भावाबद्दल आणि दुधाच्या भावाबद्दल विषय काढला तेव्हा मला आणि अमोलदादांना आम्ही कुठलंही चुकीचं काम न केलेलं असताना आम्हाला पार्लमेंटमधून एक दिवसासाठी आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही आता बाहेर जाऊन थांबा आमचं निलंबन करण्यात आलं आणि काय ही शिक निलंबनाची शिक्षा कशासाठी तर शेतकऱ्याला हमी भाव द्या एवढीच आम्ही मागणी करत होतो आम्ही दोघं वेलमध्ये गेलो नाही आम्ही काहीही असं चुकीचं केलं नाही त्यामुळे <coughs> ही दडपशाहीच्या विरोधात आम्ही लढतो आहे आणि म्हणून या दडपशाहीच्या विरोधात लढण्यासाठी आशीर्वाद घेण्यासाठी आज महाविकास आघाडीचे सगळेच आमचे घटक सहकारी मित्रपक्ष इथे आलेले अमोल दादांना पण काही बोलू दे यांना पण काय कसं घ्या नेहमी नाही पाचच मिनिट आहेत कारण का जसं ताईंनी सांगितलं त्या पद्धतीनं आज जयंतीनिमित्त महात्मा फुले यांना अभिवादन करत असताना समता भूमीवर येऊन आवर्जून शेतकऱ्याचा आसूड या पुस्तकातल्या उपोद्घाताचं वाचन करण्याचं कारणच आहे आज सर्वसामान्य शेतकऱ्याची जी परिस्थिती जी ओढवलेली आहे कांदा निर्यातबंदी असेल सोयाबीन असेल संत्रा उत्पादक असेल कापूस उत्पादक असेल दूध उत्पादक असेल या सगळ्या शेतकऱ्यांची जी दैन्यावस्था आहे आणि यामध्ये सरकार याचं ऐकून घेत नाही या, या शेतकऱ्यांना कुणी वाली नाही इतकंच कशाला कृषीप्रधान बनवल्या जाणाऱ्या देशाला पूर्ण वेळ कृषीमंत्री मध्य प्रदेशच्या निवडणुका झाल्यापासून नसावा याच्या इतकं दुसरं दुर्दैव कुठलंही नाही आज सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याला किलो माग तीस रुपयाचं नुकसान आहे दुधाला दर लिटर माग दहा ते बारा रुपयाचं नुकसान आहे आणि ह्याचं जर आपण नुकसान जर बघितलं तर केंद्र सरकारमध्ये आणि महायुतीच्या कोणत्याही घटक पक्षाला या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात कुठलाही कळवळा नाही ही, ही गोष्ट सातत्यानं समोर येते आणि अशावेळी शेतकऱ्याचा असूड हा राज्यव्यवस्था कोणतीही असो शेतकऱ्याच्या भल्यासाठी हा उगारला गेला पाहिजे ही आमची भावना आहे एक फक्त राजकीय पक्षाला टीका करताना शिरूर म, शिरूर लोकसभा टीका केली की पाच वर्ष खासदार नसलेला देशातला एकमेव मतदारसंघ म्हणजे शिरूर आहे पाच वर्ष पाच पक्ष बदलणाऱ्या खासदारांमुळे आमचं शिरूर बदनाम झालं मला वाटतं कदाचित त्यांच्या समोर आरसा असेल मी त्यांना एवढ्याच शुभेच्छा देईन की गेटवेल सून कारण जर हे सन्मान्य महोदय कांदा निर्यात विषय बोलताना दिसले असते हे सन्माननीय महोदय दूध उत्पादक शेतकऱ्यांविषयी बोलताना दिसले असते तर मला दिलासा वाटला असेल त्यामुळे मारून विनाकारण टीका करणं मुद्दे नाहीत त्यामुळे फक्त टीका करणं खोटं बोल रेटून बोल अशी काहीतरी ही विधानं केली जातात त्यांचं वय पाहता मी त्यांना फक्त गेटवेल्सून एवढ्या शुभेच्छा मी मागेही सांगितलं होतं की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कर्तृत्वाचं सा, गारूड महाराष्ट्रावर एवढं मोठं आहे की हे फक्त तुम्हाला ट्रेलर बघायला मिळत आहेत पिक्चर मी अजूनही सांगतो आहे पिक्चर अभी बाकी आहे कारण आदरणीय साहेबांच्या पाठीमागे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंच्या पाठीमागे संपूर्ण महाराष्ट्र एकवटला आहे आणि हे जे प्रवेश होत आहेत हे फक्त ट्रेलर आहेत एका बाग पाठोपाठ एक प्रत्येकाला ही भूमिका पडते आणि प्रत्येकजण ही भूमिका उघडपणे मांडतो तोच प्रश्न नगरला गेला गेला नगरला गेलात लंकेन घेऊन आलात तसंच झालं पहिली बैठक घेतली आणि तुम्ही मोती तारखेला आणताय मी कुठली कमिटमेंट करत नाहीये पण मी फक्त एवढंच सांगतो की आदरणीय पवार साहेबांचा विचार आदरणीय पवार साहेबांचा कर्तृत्व हा निखार आहे आणि त्याच्यावरची राख फक्त त्या राखीला फुंकर घालण्याचं काम आमच्या सारखे कार्यकर्ते करतात तो निखारा पेटून उठतो आणि या पद्धतीनं अनेक गोष्टी तुम्हाला अजूनही बघायला मिळतील आणि केव्हा या प्रश्नाचं उत्तर मी काय एकच देतो वेट अँड वॉच सर पुढच्या जिल्ह्यात महानाट्य कुठल्या जिल्ह्यात आहे पुढच अमोल कल्याणचं पुढचं महानाट्य कुठल्या जिल्ह्यात सध्या राजकीय महानाट्य आहे त्यानंतर बघू विधानसभेला अतिथी देवभाव पाहुण्याचं स्वागत केलंच पाहिजे ही आपली भारतीय संस्कृती आहे अजित पवारांनी भावना व्यक्त केली त्यांच्या हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे हवा यू दुष्काळामध्ये इतकी व्यस्त आहे कारण का बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड इंदापूर बारामती आणि पुरंदर या भागामध्ये टँकर असतील किंवा आपण शेतीसाठी पाणी नाही आहे अनेक ठिकाणी पिण्याचं पाणी नाही आहे आज छावण्यांची अत्यंत गरज आहे आणि त्याच्यामुळे एवढं सगळं असताना आणि या सगळ्या कामात मी इतकी व्यस्त आहे की मला बाकीचं फारसं बघायला वेळ मिळत नाही ते शेतकऱ्यांचा प्रश्न आहे काल माडा लोकसभा मतदारसंघात पाटलांची सभा होती शेतकऱ्यांना प्रश्न त्याला मारहाण करण्याचा प्रकार भाजप अतिशय असंवेदनशील हो सरकार आणि शेतकरी जो शोषित आहे वंचित आहे पीडित आहे कष्ट करणार आहे या सगळ्यांच्या विरोधात हे सरकार हे तुम्हाला आहे कामगारांच्या विरोधातले कायदे असतील तुम्ही बघताय काय नियोजन आहे या सरकारचं चला

ह्या समताभूमीमध्ये शेतकऱ्यांचा आवाज निघला ह्या समताभूमीमध्ये छत्रपती शिवाजी मा, शिवाजी महाराजांची समाधी शोधण्याचं काम केलं ह्या देशाला आदर्श म्हणून ही समताभूमी आहे आज त्यांचं जयंती हे त्यांना अभिवादन करण्यासाठी आलो आज रमजान इथे रमजान जींच्या बी मी या पुणेकरांना देशवासियांना शुभेच्छा देतो थँक्यू सभा झाली